नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीच्या जातकांसाठी 17 ते 23 नोव्हेंबर 2025 या आठवड्यातील संपूर्ण साप्ताहिक राशी भविष्य. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या आठवड्यात ग्रहांची स्थिती काही महत्त्वाच्या बदलांकडे निर्देश करते. मन, पैसा, प्रेम, करिअर आणि आरोग्य प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळे अनुभव मिळणार आहेत. चला तर सोमवारपासून रविवारपर्यंत हा आठवडा कसा असेल ते एक एक दिवस पाहूया. सोमवार 17 नोव्हेंबर 2025. सोमवारचा दिवस तुमच्यासाठी शांत आणि स्थिरतेचा आहे. चंद्र तुमच्या स्वतःच्या तूळ राशीत असल्यामुळे मन शांत राहील, विचार स्पष्ट होतील आणि अडकलेली कामे हाताळायला मनापासून उत्साह येईल. करिअरमध्ये आज तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरतील. कामात इतरांचा सपोर्टही मिळेल. आर्थिक बाबतीत स्थिरता राहील. अनावश्यक खर्च टाळण्याची मानसिकता तुम्हाला राहील. प्रेमसंबंधात आजचा संवाद गोड असेल. कुटुंबातील वातावरणही सौम्य आणि शांत राहील. आरोग्य साधारण ठीक, फक्त थोडा थकवा जाणवेल. एकंदरीत सोमवार आठवड्याची सकारात्मक सुरुवात. मंगळवार 18 नोव्हेंबर 2025. आज मंगळाचा प्रभाव जाणवेल. कामाचा वेग वाढेल, धावपळ जास्त होईल आणि थोडी चिडचिड वाढू शकते. ऑफिसमध्ये आज अनेक गोष्टींचा ताण असू शकतो. मीटिंग्स, फोन कॉल्स किंवा अचानक आलेली कामं तुमचा दिवस थोडा व्यग्र करतील, पण तुमची क्षमता आज पूर्णपणे दिसून येईल. आर्थिक बाबतीत कोणताही मोठा खर्च आज टाळावा. अचानक एखादा छोटा खर्च होऊ शकतो. प्रेमात गैरसमज होऊ नये म्हणून बोलताना सावध राहा. आरोग्याच्या दृष्टीने डोकेदुखी किंवा ताण जाणवू शकतो. बुधवार 19 नोव्हेंबर 2025. बुधवार तुमच्या सर्जनशीलतेचा दिवस आहे. आज तुमची कल्पनाशक्ती आणि विचारशक्ती प्रचंड उंचावेल. क्रिएटिव्ह काम करणारे कलाकार, शिक्षक, लेखन आणि मार्केटिंग डिझाईन क्षेत्रातील लोकांना आज उत्तम यश मिळेल. करिअरमध्ये तुमच्या आयडिया लोकांच्या पसंतीस पडतील. आर्थिक स्थितीही स्थिर आणि संतुलित राहील. प्रेमसंबंधात हा दिवस प्रेमळ संवाद आणि गोड क्षणांचा. कुटुंबात शांत वातावरण राहील. घरातील एखादा छोटा आनंदाचा प्रसंग घडू शकतो. आरोग्य एकूण ठीक, फक्त डोळ्यांना आणि स्क्रीन टाइमला जपून. गुरुवार 20 नोव्हेंबर 2025 या आठवड्यातील सर्वात शुभ दिवस आहे, विशेषतः करिअरच्या दृष्टीने. गुरुग्रह तुमच्या कर्मभावाला चांगली ऊर्जा देतोय, त्यामुळे तुम्हाला नोकरीत प्रशंसा, नवीन जबाबदारी किंवा एखादी सकारात्मक बातमी मिळू शकते. व्यवसायात नवे व्यवहार, नवे ग्राहक किंवा नवे प्रोजेक्ट्स मिळू शकतात. आर्थिक बाबतीतही हा दिवस उत्तम आहे. अडकलेले पैसे किंवा एखादं पेमेंट मिळू शकतं. प्रेमसंबंधात जोडीदारासोबत आदर, समजूतदारपणा आणि विश्वास वाढेल. आरोग्य उत्तम राहील, ऊर्जा भरपूर राहील. शुक्रवार 21 नोव्हेंबर 2025. आज शुक्राचा प्रभाव वाढलेला असल्यामुळे दिवसभर मन आनंदी आणि हलकं राहील. प्रेमसंबंध आज अतिशय गोड राहील. अविवाहितांना नवी ओळख होण्याची शक्यता. जोडीदारासाठी काहीतरी खास करण्याची इच्छा होईल. करिअरमध्ये सर्व ठीक असेल. फोकस थोडा कमी होऊ शकतो, पण मोठी अडचण नाही. आर्थिक बाबतीत खर्च वाढेल, विशेषतः सौंदर्य, कपडे, गिफ्ट्स किंवा मनोरंजनावर. शनिवार 22 नोव्हेंबर 2025. शनिवार थोडा सावध राहण्याचा दिवस आहे. शनिदेव तुमची परीक्षा घेत आहेत. कामाचा वेग कमी, अडथळे जाणवतील. काही गोष्टी वेळेत पूर्ण होणार नाहीत. आर्थिक बाबतीत आज जोखीम घेऊ नका. मोठी खरेदी किंवा गुंतवणूक टाळा. प्रेमातही थोडा ताण किंवा गैरसमज होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने पाय दुखणे, पाठदुखी किंवा स्नायू ताण जाणवू शकतो. विश्रांती घ्या. रविवार 23 नोव्हेंबर 2025. रविवारचा दिवस तुमच्यासाठी मन शांत करणारा पण थोडा विचार प्रवृत्त करणारा आहे. आज तुमचं मन स्वतःकडे अधिक लक्ष देईल. काही भूतकाळातील गोष्टी आठवतील किंवा एखाद्या निर्णयाबद्दल तुम्ही पुन्हा विचार करू शकता. ही भावनिक अवस्था तात्पुरती असून तुमच्या पुढच्या आठवड्याची दिशा स्पष्ट करून देईल. कुटुंबात वातावरण सौम्य असेल, पण घरातील एखाद्या व्यक्तीला तसा द्यावा लागेल. प्रेमसंबंधात मनातल्या गोष्टी बोलून दाखवणे नाता अधिक मजबूत करेल. आरोग्याबाबत सुस्तपणा जाणवू शकतो. दिवस शांतपणे घालवा आणि स्वतःसाठी वेळ काढा. रविवारचा दिवस आहे मन ऐकण्याचा, स्वतःला समजून घेण्याचा आणि आठवड्याचा ताण हलका करण्याचा. एकूण पाहता हा आठवडा तूळ राशीसाठी सकारात्मक, संतुलित आणि प्रगतीचा आहे. या आठवड्यात करिअरमध्ये गुरुवार हा सर्वात उत्तम दिवस. प्रेमसंबंध बुधवार आणि शुक्रवार सुंदर. आर्थिक बाबतीत स्थिरता, परंतु मंगळवार आणि शनिवार खर्च जपून करा. आरोग्य साधारण ठीक राहील. हे होतं तुमचं तूळ राशीचं साप्ताहिक राशी भविष्य. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.